हां, हा खास व्हिडिओ त्या औरंगाबादपासल्या त्या राधाताई आहेत ना शेतकरी, तर त्यांच्यासाठी आहे. राधाताई, माझे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर मी तुम्हाला जय हरी म्हणते. तुम्ही माळकरी आहे, माळकरी म्हणजे हरिभक्त झाले तुम्ही, पांडुरंगाचे भक्त. तर तुम्हाला मी जय हरी घालते. तर तुम्ही पण असं व्हिडिओमधूनच मला व्हिडिओ माझा जर बघत असाल तर एखाद्या व्हिडिओमधून ह्या आजीला माझा पण जय हरी असं सांगा. फक्त माझं नाव मालन आहे, तर असं मालन आजीला माझा जय हरी असं सांगा तुम्ही. तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोचतो का काय आणि ते पण सांगा. मी तुमचे व्हिडिओ बघत असते, सगळे व्हिडिओ बघते, त्याला लाईक करते. तर ते कमेंट करायला आणि मी अडाणी आहे, मला लिहिता येत नाही, वाचायला येतं, मी एकटीच करते, लिहिता येत नाही काय नाही, त्याच्यामुळं जे सुचल ते करायचं. मग ते तुमचं नाव तुम्ही सांगितलेलं त्यामुळं ते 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 नाव लक्षात ठेवलं. तुमचं नाव राधिका आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितले जय हरी. तर तुम्ही पण असं व्हिडिओद्वारे मला जय हरी सांगा, म्हणजे एखाद्या व्हिडिओमधून सांगितलं ना तर मी समजून घेईन की तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचते. तेवढं करा आणि लाईक करा.